Mumbai तून एक महत्त्वाची बातमी. मुंबई महापालिकेच्या आखाड्यात घाटकोपरच्या एन वॉर्डची निवडणूक ही धनाढ्य उमेदवारांची निवडणूक ठरतीये. त्याला कारण ठरतायत भाजपचे उमेदवार Parag Shah. व्यावसायिक असलेले Parag Shah हे प्रभाग क्रमांक 132 मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरले. पण नगरसेवक पदासाठी उतरलेल्या शहा यांच्याकडे एखाद्या खासदार आणि आमदाराला लाजवेल एवढी संपत्ती आहे. प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे 689 कोटी 95 लाख 2327 रुपये एवढी प्रचंड संपत्ती आहे. विशेष म्हणजे त्यांच्यावरती कोणत्याच बँकेचं कर्जही नाही आहे. गुजराती मतदार बहुल या प्रभागामध्ये शिवसेनेनं सुधाकर पाटील तर काँग्रेसनं प्रवीण छेडांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्यासमोर भाजपचे धनाढ्य उमेदवार Parag Shah यांनी तगडं आव्हान उभं केलंय. तेव्हा भाजपचे अब्जाधीश उमेदवार आहेत Parag Shah. प्रतिज्ञापत्रात त्यांनी तब्बल 689 कोटी 95 लाख 2327 रुपयांची संपत्ती जाहीर केलेली आहे. Parag Shah यांच्या स्वतःच्या नावावरती 391 कोटी 21 लाख 55 हजार रुपये इतके आहेत. त्यांच्या पत्नीच्या नावावरती 238 कोटी 80 लाख 21 हजार रुपयांची संपत्ती आहे.